कारण की संकेत सर असतील, त्यांचे सहकारी असतील, यांची धडपड मी स्वतः बघतोय की किती ते अपडेटेड असतात. त्या सारखी माझी संकेत सरांबरोबर बरोबर बोलणं होत असते. त्यांची तळमळ खेळाबद्दलची, आपली मुलं शिका खूप मोठ्या लेवलला जाऊन खेळावी, एखाद्या देशाचं, महाराष्ट्राचं, आपल्या जिल्ह्याचं नाव मोठं करण्यासाठी ते खूप धडपडत आहेत. सर्वसामान्य घरातली मुलं आहेत, त्यामुळं काय अडचणी येत असतील ह्या मला चांगल्याच ज्ञात आहेत. त्यामुळं जसं सरांनी आता उल्लेख केला, त्यामध्ये फुल फुलाची पाकळी देण्याचं योगदान मी शंभर टक्के आता तुम्हाला वचन देऊन जातोय की मी जे करता येईल ते मी शंभर टक्के मदत तुम्हाला करतोय. सर, मी तसं बघायला गेलं तर आपण जसे एकमेकांना गुड मॉर्निंग, गुड इव्हिनिंगचे मेसेज टाकत असतो, तसे सर आज आमचा हा मुलगा इथे खेळतोय, आज आमचा मुलगा इथं खेळतोय, आज जिल्ह्याला खेळला, आज राज्यस्तरीय खेळला, आज देश पातळीवरती आमचा मुलगा खेळला, नॅशनलला खेळला, असे मेसेज सरांचे मला येत असतात. माझं ओके, कॉंग्रॅच्युलेशन, हे ते असं चालू असते. सर, मला मुलांची वेळ कधी देताय तुम्ही, मला मुलांचा सत्कार करायचा आहे, हे आमचं कॉन्व्हर्सेशन चालू असते. मला विद्यार्थ्यांचा, पालकांना जास्त वेळ न घेता तुम्हाला सर्वांना, पालकांना असतील, मुलांना असतील, सर्वांना शुभेच्छा देतो. तुमच्या भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. आपली काळजी घेऊन खेळ खेळा खेळावा अशी सर्वांना विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पालक जर कोण बोलणार असतील.